बारामतीत झळकले अजित पवारांचे फिक्स मुख्यमंत्री असे बॅनर्स. अजितदादांचा बॅनरवर फिक्स मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आला. फिक्स CM उल्लेख करीत अजित पवारांच्या अभिनंदनाचे झळकले बारामतीत banner. बारामती तालुक्यातील मेडद गावचे लोकनियुक्त sarpanch ganeshkashid यांच्या मित्र परिवाराने लावला अजित पवारांचा फिक्स CM पदाचा आणि आमदारपदी निवडून आल्याचा अभिनंदनाचा banner. या बॅनरची बारामती तालुक्यात जोरदार चर्चा.
नमस्कार, मी मेडद गावचा लोकनियुक्त sarpanch गणेश दत्तात्रय काशीद. आम्ही कालच दादांचे विजयाचे banner लावले. आमचे दादा अजितदादा एक लाख मताच्या फरकाने बारामतीमध्ये निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. महायुतीचे उमेदवार, अ, मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून आम्ही अजितदादाकडे बघतो आणि शंभर टक्के आमचे अजितदादा मुख्यमंत्री होतील एवढी आम्हाला खात्री आहे.